महाराष्ट्रातील भाविकांसाठी आषाढी वारी म्हणजे कुंभमेळा असतो. या कुंभमेळ्यासाठी पंढरपूरमधील अडचणी संदर्भात कुमार आशीर्वाद साहेब यांना जिल्हाधिकारी सोलापूर कार्यालयात निवेदन देण्यात आले. हे निवेदन मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांना ईमेलद्वारेही पाठवण्यात आलं आहे. यामध्ये असं म्हटले आहे की 65 एकरामध्ये भक्तांचा जो महासागर असतो तेथे महाशिबिराचं आयोजन करण्यात येत आहे. या शिबिराचे स्वागत आहे, परंतु हे शिबिर दुसऱ्या जागेवर आयोजित करावे म्हणजे 65 एकरमध्ये वारकरी मंडपाला जागा कमी पडणार नाही. जर पाऊस आला तर चिखल होतो, वारकरी भाविकांना खूप त्रास होतो. त्यासाठी 65 एकरवर सिमेंट कॉन्क्रिटीकरण व्हावे, या ठिकाणी टॉयलेट जास्त असावेत, तसंच आपत्कालीन कक्ष असावा व पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी आषाढी वारीच्या निमित्तानं लाखो वारकरी येतात. त्यांच्यासाठी पंढरपुरातील 65 एकरमध्ये वारकरी मंडप मारलेले असतात. त्या मंडपासाठी 65 एकरची जागा कमी पडतीये. शासन त्या ठिकाणी महाआरोग्य शिबिराचं आयोजन करत आहे. शासनाला विनंती अशी आहे की 65 एकरची जागा वारकरी मंडपाला कमी पडतीये, त्यामुळं महाआरोग्य शिबिर आयोजित करावं, त्याचं स्वागत आहे, परंतु इतर दुसऱ्या जागेवर ते शिबिर घ्यावं अशा पद्धतीचं निवेदन आम्ही जिल्हाधिकारी साहेब सोलापूर तसंच मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांना ईमेलद्वारे आम्ही निवेदन दिलेलं आहे. अखिल भाविक वारकरी मंडळाच्या माध्यमातून मंडळाचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये हे निवेदन दिलेलं आहे.
हे निवेदन देण्यासाठी हरिभक्तपरायण सुधाकर इंगळे महाराज राष्ट्रीय अध्यक्ष, ज्योतिराम चांगभले प्रदेशाध्यक्ष, बळीराम जांभळे राष्ट्रीय सचिव, किसन कापसे, मोहन शेळके, तुकाराम भोसले यांच्यासह अखिल भाविक वारकरी मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.